स्वतःच्या देशात जायला परवानगी लागते? हो, भारतात अशी अनेक ठिकाणे आहेत जिथे भारतीय नागरिकालाही थेट प्रवेश नाही. नमस्कार मित्रांनो, भारत म्हणजे विविधतेचा देश. पण आज आपण पाहणार आहोत भारतामधील अशी काही रहस्यमय आणि संवेदनशील ठिकाणं जिथे जाण्यासाठी आधार कार्ड पुरेसं नसतं, तर थेट सरकारी परवानगी लागते. मित्रांनो, ही परवानगी ओळखली जाते ILP म्हणजेच इनर लाईन परमिशन. ही परवानगी देशाची सुरक्षा, स्थानिक संस्कृती आणि पर्यावरण वाचवण्यासाठी दिली जाते. पहिलं ठिकाण आहे अरुणाचल प्रदेश. चीनच्या सीमेवर असलेलं हे सुंदर राज्य. इथे तवांग, झिरो व्हॅली पाहायची असेल तर ILP म्हणजे इनर लाईन परमिशन अनिवार्य आहे. दुसरं ठिकाण म्हणजे नागालँड. समृद्ध आदिवासी संस्कृती आणि जगप्रसिद्ध हॉर्नबिल फेस्टिवल. पण लक्षात ठेवा, इथेही परवानगीशिवाय प्रवेश नाही. तिसरं ठिकाण म्हणजे मणिपूर. लोकटक तलाव, निसर्ग सौंदर्य. पण आता इथेही ILP लागू झाला आहे. चौथं आहे शांत हिरवेगार मिझोरम. पण बांगलादेश आणि म्यानमार सीमेवर असल्यामुळे इथे जाण्यासाठी सुद्धा तुम्हाला पूर्वपरवानगी आवश्यक आहे. आणि सर्वात शेवटचं आणि सर्वात सुंदर म्हणजेच लक्षद्वीप. पण लक्षात ठेवा, इथे जाण्यासाठी विशेष परमिट आणि क्लिअरन्स लागतो, कारण निसर्गाचं संरक्षण. हे ऐकून धक्का बसतो ना? स्वतःच्या देशात फिरायलाही कधीकधी परवानगी घ्यावी लागते. जर तुम्ही अशा ठिकाणी जायचं प्लॅन करत असाल तर आधी अधिकृत सरकारी वेबसाईटवर परमिट काढा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्हाला कोणतं ठिकाण पाहायचं आहे आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.